जेव्हापासून कान्हा आमच्या घरी आलेला आहे तेव्हापासून आमची सर्व फॅमिली सकाळी सकाळी आमच्या बेडरूममध्ये येऊन बसलेली असते, कारण त्यांना कान्हाला बघायचं असतं आणि सोबत आमचे ब्लॉग्स पण बघायचे असतात. यूट्यूबवर स्वप्नील जाधव ब्लॉग सर्च केलं तर तुम्हाला आमचे मराठी ब्लॉग आणि हिंदी ब्लॉग बघायला भेटते. जेव्हा कान्हा झोपेतून उठतो त्याला खाली घेऊन जावं लागतं, कारण त्याला ऊन द्यायचं असतं आणि त्यानंतर त्याची आंघोळ बाकी असते. घरी आल्यापासून कान्हाचं रुटीन अजून फिक्स झालेलं नाही आहे, तर तो कधी उठतो कधी झोपतो हे अजून कोणालाच माहीत नाही आहे. तर कान्हा जेव्हा उठतो तेव्हा सर्व काका काकू त्याला भेटायला येत असतात. आणि आज किचनमध्ये कान्हाची मम्मी चपात्या बनवायचं काम करत होती, तर मी कान्हाला दाखवत होतो तुझी मम्मी बघ कसं काम करते. आणि थोड्याच वेळाने आम्ही शॉपिंग केलेली होती आणि त्याचे सगळे ड्रेसेस आम्ही ट्राय करणार होतो. पायल इथं आम्हाला चिडवत होती की तुम्ही स्वतःसाठी शॉपिंग केली आणि माझ्या कान्हासाठी तर तुम्ही काही घेतलंच नाही. पण कान्हासाठी आम्ही भरपूर सारी शॉपिंग अगोदरच करून ठेवलेली आहे. नवीन आणलेले कपडे एक एक करून आम्ही ट्राय करत होतो, त्यांची साईज आणि फिटिंग आम्ही चेक करत होतो. मी आणि सुनील सेमच साईजचे कपडे वापरतो आणि आमचे एकमेकांचे कपडे आम्हाला येऊन जातात, त्यामुळे आम्ही सोबतच शॉपिंग करत असतो. तर मला आणि सुनीलला हे शर्ट कसे दिसत आहे कमेंट करून सांगा आणि जर तुम्हालाही हे कपडे पाहिजे असतील तर कमेंट करा लिंक आणि तुम्हाला एक लिंक भेटेल ज्यावरून तुम्ही खरेदी करू शकता. सर्व ड्रेसेस ट्राय करून झाले होते आणि आता वेळ झालेली होती कान्हासोबत टाइम स्पेंड करायची. पायल इथं आंघोळीच्या अगोदर कान्हाची अशी मस्त तेल लावून मसाज करत होते आणि त्यानंतर पायलने आता फायनली तिची रूम आवरायला घेतलेलं होतं, कारण 2-3 दिवस येऊन झालेले आहेत आणि रूममध्ये पसारा तसाच पडलेला आहे, म्हणून पायल तिचं कपाट खाली करून सर्व पसारा लावत होती. आज घरी मी, पायल, सुनील आणि श्रुतीच असणार होतो, कारण पप्पा आणि मम्मी निघाले होते आमच्या पाहुण्यांच्या घरी आणि जाण्या अगोदर ते कान्हाला बाय बाय करण्यासाठी आलेले होते. जेव्हा पण कान्हा जागा असतो तर आमचे काका काकू आजोबा पंजोबा सगळे येऊन कान्हाला भेटत असतात आणि कान्हासोबत त्यांचा टाइम स्पेंड करून घेतात. आणि आज काय को इन्सिडन्स होता, मी आणि कान्हाने सेम कलरचा शर्ट घातलेला होता आणि आम्ही दोघंही त्यामध्ये एकदम भारी दिसत होतो असं मला पायलने सांगितलं. आणि मग मी कान्हासोबत मस्त फोटो सेशन केलं. जर तुम्हाला आमचे छोटे व्हिडिओज आवडत असतील आणि तुम्हाला आमचे मोठे व्हिडिओज बघायचे असतील तर यूट्यूबवरती स्वप्नील जाधव ब्लॉग सर्च करा आणि आमचे मोठे व्हिडिओ बघा. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.